लोणावळ्यात फार थंडी जाणवली म्हटलं आणि बेंगलोर शहर हे उद्यानासाठी प्रसिद्ध आहे. नमस्कार मंडळी, मी Chandrashekhar Gangan यूट्यूबवरील या चित्रफितीच्या माध्यमातून मी आपलं स्वागत करतो. तर आज हा माझा व्लॉग असणार आहे प्रवासाचा. मी आणि माझी पत्नी गाडी क्रमांक 11301 उद्यान एक्सप्रेसनी आज बेंगलोरला आम्ही जाणार आहोत. तर या प्रवासाची चित्रफीत मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. आता थोड्याच वेळात उद्यान एक्सप्रेस येण्याची वेळ झालेली आहे. तर चला आपण देखील या माझ्या यूट्यूबवरील चित्रफितीच्या माध्यमातून आमचा प्रवासाचा आनंद घ्या. मंडळी, गाडीत आम्ही बसलो, आमची बोगी आहे B3 आणि दादरवरनं गाडी वेळेवर सुटलेली आहे. आता पाहूया हा दादर टू बेंगलोर जवळजवळ 1000 ते 1200 किलोमीटरचा प्रवास हा बँगलोरपर्यंत आणि त्यातला अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू. गाडी आली आहे कल्याण जंक्शनला.
तयार आहे ना पॉवर पॅक?
मित्रांनो, गाडी सुटून एक सव्वा तास झालाय, कल्याण सोडले. थोडीशी पोटपूजा जाऊ. दादरचा खास श्रीकृष्ण वडा आणलेला आहे. चला तर तुम्ही पण आमच्याबरोबर या बटाट्या वड्याचा आस्वाद घ्या.
तेव्हा पण आम्ही अशीच बिंदास खाणार.
लहानपणीची आठवण, दादरचा श्रीकृष्ण वडा.
आता मी लॉक.
लहानपणी आम्हाला हा 12 रुपयाला मिळायचा, आता याचे झाले 22 ते 25 रुपये एक वडा झालेला आहे. बघा. चला तर मित्रांनो, आमच्याबरोबर आमचे सहप्रवासी देखील भुकेलेले आहेत, ते पण नाश्ता करताय. हा वडा छान, अगदी प्रसन्न वाटलंय. आता पुढचा प्रवास मस्त होणार यात शंका नाही.
कर्जत, कर्जतचा फेमस वडापाव. केव्हा कर्जतला आलात तर कर्जतचा हा फेमस वडापाव खाण्याला विसरू नका. आता कर्जतवरून आपली गाडी सुटलेली आहे.
सह्याद्री पर्वतरांगेतील खंडाळा घाट. या घाटात पळसदरी ते खंडाळा हे 21 किलोमीटरचे अंतर कापण्यासाठी एकूण 28 बोगदे पार करावे लागतात. या घाटाला भोर घाट म्हणून ओळखले जाते. भोर घाटातून रेल्वेने प्रवास करताना घाटाच्या पायथ्याशी असलेले हे खोपोली गाव.
खंडाळातील मंकी हिल पॉइंटवरून दिसणारं हे विहंगम दृश्य.
थंडीच्या महिन्यात धुक्यात हरवलेले उंच डोंगर आणि खोल दऱ्या. खंडाळ्यावरून पुण्याला जाणारा हा जुना मुंबई पुणे महामार्ग.
तर मंडळी, आता आपण उतरलो आहोत लोणावळा, महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण. लोणावळ्यावरून गाडी वेळेवर सुटलेली आहे. आता याच्यानंतर आहे पुणा. चला मंडळी, लोणावळ्यात फार थंडी जाणवली, म्हटलं की थोडा गरम कॉफीचा एक स्वाद घ्यावा. चला. थोडी थंडी पळाली अशी वाटते. मंडळी, आपण ज्या उद्यान एक्सप्रेसमधनं प्रवास करतोय त्या उद्यान नाव देण्यामागेचा इतिहास असा आहे की आपण ज्या शहरात जातोय ते बेंगलोर शहर, आणि बेंगलोर शहर हे उद्यानासाठी प्रसिद्ध आहे आणि बेंगलोर शहराला उद्यानाचं शहर असं म्हणून ओळखलं जातं. का तर त्या ठिकाणी कब्बन पार्क, चामराज पार्क आणि लालबाग बॉटॅनिकल गार्डन अशी बरीच मोठी सरकारी आणि खाजगी गार्डन आहेत. म्हणूनच त्यावरून ह्या गाडीला उद्यान एक्सप्रेस असं नाव देण्यात आलं आहे. हा चकास GNGA surname. तर मंडळी, आता आपली गाडी थांबली आहे विद्येचे माहेरघर समजणाऱ्या पुणे शहरात. ऐतिहासिक वारसा लाभलेलं आणि छत्रपती शिवरायांचा ज्या जिल्ह्यात जन्म झाला ती पुण्यभूमी म्हणजे पुणे. पुणे तिथे काय होणे.
मुंबईवरून उद्यान एक्सप्रेसने पुण्याला येणारी पोस्टाची पार्सल उतरवण्यासाठी पुण्याला 5 मिनिटाचा हॉल्ट घेतला.
चला तर मंडळी, पुण्यातील 5 मिनिटाचा हॉल्ट संपून गाडी आता सुटण्याची वेळ झालेली आहे. चला गाडी निघाली. चला तर मित्रांनो, आपण पुणे सोडलेलं आहे. आता भूक लागल्यासारखी वाटते. पाहूया, जेवणाची ऑर्डर दिलेली आहे, जेवण आलेलं आहे. पण रेल्वेची ही व्हेज बिर्याणी ठीक आहे, म्हणजे पोट भरायला ओके. म्हणतात ना, उदर भरणा नोहे जाणीजे यत्न कर. पोटपूजा झालेली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील हे भीमा नदीचे विस्तीर्ण जलाशय. या जलाशयावर धरण बांधले गेले आहे आणि त्या धरणाला उजनी धरण किंवा भीमा सिंचन प्रकल्प म्हणून ओळखलं जातं. भीमा नदी ही पूर्ववाहिनी नदी असून तिचा उगम पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर या ठिकाणी होतो. भीमा नदीची एकूण लांबी 867 किलोमीटर असून महाराष्ट्रातील लांबी 451 किलोमीटर आहे. भीमा नदी पुणे, अहमदनगर, सोलापूर, सातारा, बीड, उस्मानाबाद अशी वाहून सोलापूर जिल्ह्यातून ती कर्नाटकात प्रवेश करते. कर्नाटक राज्याच्या पूर्वसीमेजवळ रायचूरला कृष्णा नदीस मिळते.
कुर्डुवाडी जंक्शन. दौंड ते कुर्डुवाडी जवळजवळ 100 किलोमीटरचं अंतर आहे आणि मुंबईपासून आपण 359 किलोमीटरपर्यंतचा आपला प्रवास झालेला आहे. कुर्डुवाडी सोडल्यानंतर आता आपल्या गाडीचा हॉल्ट असणार आहे सोलापूर.
ए आकाश, पळा पळ. आता आमची उद्यान एक्सप्रेस आली आहे सोलापूर स्टेशन. सोलापूर म्हणजे चादरीसाठी प्रसिद्ध असलेले हे शहर, सोलापूर शहर. आता 3 वाजून 30 मिनटं झालेली आहे आणि गाडी या इथपर्यंत तरी वेळेवर आलेली आहे.
664 Raichur Bijapur demo special platform क्रमांक 3 पर खड़ी है.
सोलापूरपर्यंत मुंबईपासून आपला जवळजवळ 450 किलोमीटरचा हा प्रवास झालेला आहे. अजून बेंगलोरपर्यंत 700 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. आता सोलापूरवरनं आपण प्रस्थान केलेलं आहे बेंगलोरसाठी.
महाराष्ट्र राज्याच्या हद्दीवरील हे दुधानी स्टेशन. यानंतर कर्नाटकची हद्द लागते.
कर्नाटकातील गाणगापूर हे पहिलं स्टेशन.
हाँ, मसाला टी चाय गरम चाय.
कर्नाटकातील कलबुर्गी रेल्वे स्टेशन, पूर्वीचं गुलबर्गा.
कलबुर्गी जंक्शन आहे.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus.
वाडी जंक्शन, कर्नाटकातलं वाडी जंक्शन स्टेशनवर आता आपण आलेलो आहोत. चला, वाडीवरून प्रस्थान. या राजगिराची वाडी जंक्शनवरून नलवाड, यादगीर, सौनपूर अशी Saidapur अशी स्टेशनं करून आता आपली गाडी आली आहे कृष्णा जंक्शनला.
Saidapur Krishna.
तर मित्रांनो, आता रात्रीचे 7:30-8 वाजलेत आणि थकायला पण झाले. पर्यंत आता मी थकलेलो असल्यामुळे थोडंसं जेवण करून झोपून जाईन आणि मग सकाळी उठल्यावर आपला पुढचा व्हिडिओ चालू करेन.
सकाळचे 4:15 वाजलेत आणि कर्नाटकातलं यलहंका स्टेशनवरती आपण आलेलो आणि इथून 2 तास तरी आपल्याला बेंगलोरला जायला लागतील.
क्रांतीवीरा सांगोला रायण्णा बेंगलुरू रेल्वे स्टेशनवर आपलं स्वागत आहे.
तर मंडळी, आमचा मुंबई ते बेंगलोर हा प्रवास अगदी व्यवस्थित झालेला आहे आणि गाडी वेळेवर आलेली आहे. तर आमचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कळवा. नमस्कार.